हां, हॅलो.
हॅलो.
हां, कोण बोलतंय?
हां, मी तुम्हाला कोण पाहिजे?
प्रोड्युसर बोलताय ना तुम्ही?
हां, बोला.
अहो, आपण एक कविता लिहिलीत गाण्यासाठी तुमच्या.
बर बर.
त्याच्यावर संगीत बसवून गीत तयार होते का बघा.
आपण
ऐकू का तुम्हाला?
अहो, पण आम्हाला नको आहे ते ना.
का?
अहो, काय करा, आम्हाला आमच्याकडे आहे ते पहिलेच.
नाही नाही, माझं तुम्ही ऐकून घेतलं पाहिजे ना. ऐकत कसं नसता?
अहो, पण आमच्याकडे पहिली लिहिलेली आहे ती गीत.
नाही नाही, तुम्ही माझं ऐका. तुम्ही मला स्टुडिओमध्ये बोलवलं होतं, आता तुम्ही स्टुडिओमध्ये नाही. मी सकाळपासून वाट बघतोय. आता तुम्ही गेलाय म्हणून मी तुम्हाला फोन लावलाय.
बरं, सांगा बाबा, एखादं म्हणून दाखवा कविता.
हां, ठीक आहे, म्हणून दाखवतो, ऐका. डफली वाले डफली बजा, तेरी छम छम से मेरी छम छम से क्या रंग छाने लगा है. आंखों के रास्ते सब कुछ होता है. तेरे बिन मैं क्या, मेरे बिन तू क्या, एक दूजे के हम अकेले, दोनों के मन से मन के मिलन से लगते हैं सरगम के मेले. तू तोड़े या जोड़े, तू रख दे मेरे ये दिल किया तेरे हवाले.
ही काय कविता आहे बी?
अहो, हे नवीन लिहिले मी, यासाठी 8 दिवस घालवले
जुनं पुराणं झालं काय कविता ही काय कविता आहे?
नाही नाही नाही, अहो, ह्यावर बसवा तुम्ही गाणं.
गाणं आहे राव.
सरगम त्या पिक्चर मध्ये गाण्यापेक्षा गाणं चांगलं होईल.
नका आम्हाला. नको नको, आम्हाला तुम्हाला ऐकायचंच नाही. तेव्हा एक ही आम्हाला तुमची कविता ऐकायची नाही.
तुम्ही जर नाही तुम्ही जर माझी कविता नाही ऐकली प्रोड्युसर साहेब, तर मी इथं धडका घेऊन जीव देईन.
हे बाबा, तसं काय करू नकोस. एखादी म्हणून दाखव अजून.
हा, दाखवतो.
घ्यायचं न घ्यायचं आमच्या आम्ही ठरवू.
हा, पुढचं पुढचं ऐका, पुढची चांगली कविता आहे याच्यापेक्षा.
हा, सांग, म्हण म्हण.
न जाने मेरे दिल को क्या हो गया, अभी तो यही था, अभी से अभी खो गया. हो गया है तुझको प्यार सजना, लाख कर ले तू इनकार सजना.
अरे काय म्हणतोय गाणं लागा तू कविता आहे त्या गाणी सगळी म्हणायला लागलाय.
ही बघा कसं वाटतंय?
कशाला लागा तू गीतकार अन हे?
हा बघा, मी अजून तुम्हाला प्रेमानं सांगतोय, नीट ऐका माझं गाणं.
अरे, ऐकतोय म्हणून तर सांगतोय.
ह्यातलं थोडं पुढं राहिले, ऐका. देखा ना तूने मुड़कर भी पीछे, कुछ देर तो मैं रुका था, जब दिल ने रोकना चाहा था, दूर तू जा चुका था. हुआ क्या, ना ना ना, ये दिल क्या दीवाना.
अरे बाबा, तुझ्या आम्हाला कविताच ऐकाय नाही, दे विषय सोडून दे.
जर नाही ऐकलं तुम्ही नाही नाही, काय ऐकत नाही?
अरे काय तुझी जबरदस्ती आहे का आमच्यावर?
मी दिवसभर माझा दिवस घालवलाय तुम्ही.
अरे अरे, काय जबरदस्ती आहे काय तुझी?
जबरदस्त विषय आहे, माझा दिवस घालवलाय तुम्ही.
मग काय? काय नाही, आम्हाला ऐकायचं
नाही नाही, तुम्ही जर नाही गाणं ऐकलं तुम्ही जर नाही गाणं ऐकलं तर तुमच्या नावची चिठ्ठी लिहून मी आत्महत्या करणार आहे आणि तीन ठिकाणी पाठवणार आहे.
जीव दे नाही तर मर तिकडं, काय आम्हाला नाही ऐकायचं.
फिल्मी सिटीत एक पाठवीन, कलेक्टर ऑफिसला एक पाठवेन, पोलीस स्टेशनला पाठवेन, कोतवालला बी पाठवेन.
ए बाबा, ले म्हण एखादी, जाऊ दे. डोक्याला ताप नको.
ऐकून घ्यायचं गपचिप.
हा, सांग, म्हण म्हण.
तू मुझे सुना, मैं तुझे सुनाऊं अपनी प्रेम कहानी. कौन है वो, कैसी है वो तेरी सपनों की रानी. मेरे दिल में बनते उसकी यादों के घुंघरू, उसको देखा तो मैं जानू जा क्या होता है जादू. अंगड़ाई वो लेती है, दिल मेरा धड़क जाता है. उसे फूल बदन से एक शोला भड़क जाता है.
अरे
कसं वाटलं प्रोड्युसर साहेब गाणं आपलं आता?
कविता म्हणतोय का अभंग म्हणतोयस तू?
अहो, हे मी लिहिलेल्या कविता, ह्याच्यावर मी 1.5 वर्ष घालवलंय, 1.5 वर्ष, 1.5 वर्ष. कशाला म्हणते कळतं का तुम्हाला?
अरे, कविता आहे त्यावेळी गाणी, पिक्चर मधली गाणी म्हणायला लागलाय तू.
कोण म्हणले गाणे? गाणे नाही ते, माझ्या कविता आहे त्या.
कशाला कविता आहे?
तुम्ही कॉपीराईट केलं तर मी तुमच्यावर केस टाकीन.
कशाला कॉपीराईट करतोय? रॉंग नंबर लावलायस तू.
रॉंग नंबर लावलाय?
हे काय टेलरचं दुकान दिसतंय का नाही तुला?
रॉंग नंबर कसा लावलाय? नंबर बरोबर लावलाय. ह्याच्या आधी दोनदा बोलणं झालंय आपलं.
अरे, टेलरचं दुकान आहे, टेलरला
मग तुझं आधी काय तोंड शिवलं होतं काय धाग्यानं?
अरे, तुला काय अगोदर विचारलं होतं ना कुणाला फोन
थांब थांब थांब, तिथे येतो आणि तुझ्या मशीनवर तुझंच तोंड शिवतो. मग तुझं बोलायचं बंद होशील.
काय शिवतोय? अरे, काय शिवतोय तू?
कौतुक तुझं बास कर, ठेव फोन.
ए, ठेव.
आधी सांगायचं असतंय रॉंग नंबर आहे म्हणून.
अरे, सांगायचं काय तुला? तुला कळलं पाहिजे ना अगोदर, तू नंबर बघायचा ना. कशा फोन करतोय कुठल्या बी नंबरवर?
होय होय, लय लय शान आहे तुम्ही.
कशा लय शहाणा आहे? तू लय शहाणा आहे.
हा, ठेवा फोन, ठेवा फोन ठेवा.
ठेव फोन.
केसच करतो वागा तुझ्यावर.
कर कर जा, केस कर, नाही तर दाढी कर जा.